नवापूर तालुक्यात माजी आमदार शरददादा गावीत यांच्या हस्ते विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात येत असून त्या अनुषंगानं नवापूर मतदारसंघातील बंधारपाडा येथे माजी आमदार शरददादा गावीत यांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन, पेवर ब्लॉक आणि भजनी साहित्य वाटप करून करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी पंचायत समिती सभापती विनायक गावीत, विजय शेठ अग्रवाल, विसरवाडी केलपाडा सरपंच विपुल वळवी, मुन्ना गावीत, दिलीप गावीत, अविनाश गावीत, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावीत, श्री गिरासे, बंधारपाडा ग्रामपंचायत सरपंच जयमाला गावीत, उपसरपंच याकूब गावीत, सदस्य राहुल गावीत, सदस्य रजनीकांत वळवी, महिमा गावीत, अरुणा गावीत, प्रियंका गावीत, रजनी गावीत, रंगू रावीत, पोलीस पाटील रोहिदास गावीत, पुजारी दासू गावीत, कामगार जेरमा गावीत, गावकरी परसू गावीत, वीणा गावीत, सोमला गावीत, महेश गावीत, किसन गावीत, अजित गावीत, मधु नाईक, मंगेश गावीत, सिंगा गावीत यांच्यासह शरददादा गावीत यांना मानणारे युवा कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.